गुरुपौर्णिमा विशेष मस्त अशी डाळीच्या पिठाची म्हणजेच बेसन पिठाची बर्फी. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी स्वीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बर्फी बघणार आहे बेसन पिठाची. त्याकरता एक वाटी साजूक तूप घेतलं, एक वाटी साखर घेतली, एक वाटीला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे, 2 वाटी बेसन पीठ घेतलं आणि दूध आपल्याला पूर्ण वापरायचं नाही. आता बघू शकता 2 वाट्या आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते एका भांड्यामध्ये टाकून घेतलं. त्यामध्ये आता आपल्याला 2 चम्मच साजूक तूप घालायचं आहे आणि यामुळे आपली बर्फी मस्त असं छान टेस्टी होणार आहे. 2 चम्मच साजूक तूप घातल्यानंतर 2 चम्मच आता आपल्याला 2 ते 3 चम्मच घातलं. त्यानंतर आता आपल्याला दूध घालायचं आहे 2 ते 3 चम्मच आणि मस्त असं आता हे छान असं याला असं मोहन देऊन घ्यायचं, म्हणजे छान असं चोळून घ्यायचं आणि याच्याने आपली बर्फीला एक चव मस्त येणार आहे. आणि छान असं आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा असं आपण मोहन देतो तसं मिक्स करू शकता. आता हे पीठ थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला थोडंसं चालू बंद करून करून मिक्सरला फिरवायचं आहे, म्हणजे थोड्याशा आपल्या गाठी ज्या मोडतील आणि मस्त प्लेन होईल आपलं पीठ. खूप नाही फिरवायचं, डावीकडे असं घेऊन बटन चालू बंद करायचं. आता एक वाटी जे साजूक तूप घेतलं होतं एका कढईमध्ये टाकून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला मस्त असं आता आपलं डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असं खरपूस डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. एकसारखं बारीक गॅसवर भाजायचं आहे आणि व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून मी कमी दाखवलेलं. मी खूप वेळ बारीक गॅसवर पीठ भाजलेलं आहे. तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे पीठ मस्त असं भाजून घ्या आणि खूप सुंदर अशी बघा ही आपली बर्फी तयार होणार आहे. खूप छान अशी लागते. आता आपलं पीठ भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे आणि बाकीचं आता आपण राहू दिलेलं आहे. आणि दूध घालून मस्त अशी परत एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं, हलवत राहायचं बारीक गॅसवर. जितकं तुम्ही हलवाल तितकं आपली बर्फी अजून छान लागणार आहे. छान बारीक गॅसवर हलवत राहायची. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये बघा मी 1 वाटी पाणी घेतलं आणि 1 वाटी आपण जी साखर घेतलेली आहे ती सुद्धा आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. आपण पाकाची ही बर्फी बनवणार आहे आणि साखर टाकून घेतली. 1 वाटी पाण्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतली आणि आता मस्त वितळू द्यायची. छान अशी बघा उकळी आलेली आहे पाकाला आणि बघू शकता आता मस्त असं आपल्याला एक तारी असा पाक करायचा आहे. थोडंसं असं हाताला थोडंसं चिटकलं का मग एक तार असा झाला, अजून झालेला नाही. अजून मी थोडंसं बारीक गॅसवर शिजू देते. आणि बघू शकता असा आता नॉर्मलसा थोडंसं असं चिकट वाटतं आहे. आणि आता मी त्यामध्ये थोडासा फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला नाही घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. मी इथं पिवळ्या कलरचा फूड कलर घातलेला आहे, येलो कलर. आणि तुमच्याकडे ऑरेंज असला तर तुम्ही ऑरेंज घाला, याच्याने कलर छान येतो. आता एक पाव चम्मच मी वेलची पूड घातली आणि आपली बर्फी खूप सुंदर अशी बघा तयार होणार आहे. तुम्ही पुढं बघणारच आहे खूप सुंदर अशी. आणि बघू शकता आता आपला पाकसुद्धा मस्त असा आता तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला हे बघा आपला पाक तयार झाला. आणि बघा आता असा नॉर्मलसा एक तारी असा झालेला आहे. आता आपण उतरवेपर्यंत छान असा आपला पाक अजून तयार होऊन जाणार आहे. आणि आपल्याला आता आपलं जे डाळीचं पीठ आहे ते आपण बाजूला ठेवलं होतं, त्याला अजून आता आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचं आहे. आणि हा गरमच पाक आपल्याला थोडा थोडा डाळीच्या पिठामध्ये आपल्याला ओतायचा आहे. आणि अगदी थोडा थोडा टाकत राहायचा आणि हलवत राहायचं. आणि गॅस बारीक आहे, आता बारीक गॅसवरच गरम पाक आता आपल्याला हा डाळीच्या पिठामध्ये हळूहळू टाकायचा आहे. आपलं डाळीचं पीठ गार झालं होतं म्हणून मग मी थोडासा बारीक गॅस करून घेतला. आणि मग आता गरम गरम पाकच आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे छान अशी आपली बर्फी तयार होणार आहे. आणि आता पूर्ण पाक मी असा टाकून घेतलेला आहे. खूप सुंदर असं बघा आता एकसारखं परत बारीक गॅसवर परतवत राहायचं. आपला पाक पूर्ण त्याच्या डाळीच्या पिठामध्ये मुरेपर्यंत मस्त असं छान एकसारखं हलवत राहायचं आपल्याला. आता बघू शकता मस्त असं घट्टपणा आलेला आहे आणि अजून एकसारखं आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे छान असा पाक मिक्स होतो आणि बर्फीसुद्धा एक छान अशी चविष्ट होणार आहे. आता आपलं तयार झालेलं आहे बघा बर्फी बनवण्यासाठी. आता आपण बारीक गॅसच राहू द्यायचा आहे अजून. आणि आता गॅस इथं बंद करायचा आहे, आपल्याला झालेला आहे. आणि आपल्याला एका ताटाला मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं केक टीन असेल स्क्वेअर शेपमध्ये तर तुम्ही त्याच्यातसुद्धा बर्फी बनवू शकता. बटर पेपर असला तर बटर पेपरवर बनवू शकता. पण मी तूप लावून घेतले एका ताटाला आणि तरी पण बर्फी छान अशी निघते. आता छान अशी पसरवून घ्यायची आणि खूप सुंदर अशी ही बर्फी तयार होते. तुम्ही नक्की करून बघा. आता आपली बर्फी पूर्ण आता बघा ताटामध्ये आपण टाकून घेतलेली आहे, प्लेन करून घेतले. थोडेसे काजू बदामचे काप टाकायचे आहे आपल्याला, म्हणजे आपल्या बर्फीला छान अशी एक चव येते. आणि परत स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं परत मी काजू बदाम असे छान असे बर्फीला लावून घेतलेले आहे, म्हणजे निघणार नाही. आणि एक 7 ते 8 तास आपल्याला हे वरतीच सेट करायचे आहे. जर तुम्हाला लवकर खायची तर तुम्ही फ्रीजमध्ये सेट करून घ्या. एक 1 ते 1.5 तास. आणि बघू शकता, आता 7 ते 8 तासांनी मी परत एक 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवली होती आणि आता मस्त अशी सेट झालेली आहे आपली बर्फी. आता आपल्याला याचे काप करायचे आहे, बर्फीचे तुकडे करायचे आहे. तुम्ही हव्या त्या आकाराने करू शकता. आणि आता मस्त अशी बघा किती सुंदर आपली बर्फी सेट झालेली आहे. गुरुपौर्णिमा विशेष ही बर्फी बनवलेली आहे. तुम्ही नक्की बनवा. काहीतरी एखादा गोडाचा पदार्थ पाहिजे आणि स्वामींना तर डाळीच्या पिठाचा पदार्थ आवडतोच, बेसन पिठाचे लाडू, बेसन पिठाची बर्फी. तर तुम्ही नक्की हा पदार्थ नक्की बनवा, ही बर्फी नक्की बनवा. आणि आता बघू शकता किती सुंदर आपली बर्फी निघालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते, मस्त सेट पण झालेली आहे आणि मस्त छान असा आपण फूड कलर वापरल्यामुळे कलरसुद्धा छान आलेला आहे. तुम्हाला फूड कलर स्किप करायचा तर तुम्ही स्किप करा. आणि माझा व्हिडिओ जर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सगळी बर्फी काढून घेऊया प्लेटमध्ये. बघू शकता किती सुंदर बर्फी तयार झालेली आहे बेसन पिठाची. श्री स्वामी समर्थ.